नमस्कार, थोडक्यात महत्त्वाचे न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हिरव्या सापांना दूध पाजू नका, मंत्री नितेश राणे यांचं वादग्रस्त विधान, नेमकं काय म्हणाले? राज्यातील महानगरपालिकांच्या निवडणुकीची घोषणा झाली आहे. सर्वच राजकीय पक्ष तयारीत व्यस्त आहेत. अनेक ठिकाणी बैठका मेळाव्याचे आयोजन केले जात आहे. काही ठिकाणी अप्रत्यक्षपणे प्रचाराला सुरुवात झाली आहे. त्यामुळे नेत्यांनी एकमेकांवर टीकाही करायला सुरुवात केली आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेसाठी पंधरा जानेवारीला मतदान पार पडणार आहे. त्यानंतर सोळा जानेवारीला मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार आहे. आज भाजपचे हिंदुत्ववादी नेते आणि मत्स्यविकास मंत्री नितेश राणे हे मीरा भाईंदर येथे आले होते. यावेळी बोलताना त्यांनी एक वादग्रस्त विधान केले आहे. राज्याचे मत्स्यविकास मंत्री नितेश राणे यांनी मीरा भाईंदरमध्ये बोलताना त्यांनी म्हटले की, मीरा भाईंदरच्या आजूबाजूच्या परिसरात बघा किती हिरवे साप वळवळ करत आहेत. हिरव्या सापांना इथे दूध पाजू नका, हे तुमचे कधीच होणार नाही. ते तुम्हाला त्यांच्या खिशातले काढून देणार नाही. गोलटोपी आणि हिरवे साप इकडून मोठ्या प्रमाणात मच्छी मारून घेऊन जातात, त्यामुळे ड्रोन चालू केले आहेत. पुढे बोलताना मंत्री नितेश राणे म्हणाले की, तुम्ही मला एकदा मला पाच वर्षे द्या, मी संपूर्ण भागाचा विकास करून देईन. दोन हजार सव्वीसला आम्ही मुख्यमंत्री मत्स्य विकास योजना सुरू करणार आहोत. त्याचबरोबर आम्ही दोन हजार सव्वीसला आम्ही सव्वीस योजना चालू करणार आहोत. तुमचे सगळे प्रश्न आम्ही सोडवतो, मात्र मतदान त्यांना करता असे होता कामा नये. आम्ही पहिल्यांदा शंभर दिवसात मच्छीमारीला शेतीचा दर्जा दिला. जी शेतकऱ्यांना भरपाई मिळते त्याच प्रकारची भरपाई तुम्हाला देखील मिळणार आहे, असं राणे यांनी म्हटले आहे. नितेश राणे पुढे बोलताना म्हणाले की, आमचं सरकार हिंदुत्ववादी विचारांचे सरकार आहे. संपूर्ण समाजाची काळजी घेणारे सरकार आहे. आम्ही सर्वांना घेऊन चालणारे लोक आहोत. पण जर आमच्या हिंदू राष्ट्राच्या विरोधात जर कुणी वाकड्या नजरेने पाहिले तर तो शुक्रवारी दोन पायांवर जाणार नाही, याची काळजी घेणारेही आम्ही आहोत. त्यामुळे तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही तुमचा विकास करू.
आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंना खोचक टोला, म्हणाले सच्चा जिता, हार गया झुठा, जनताने दिया उबाठा को जमालगोटा. महाराष्ट्र विधानसभेच्या रणधुमाळीनंतर आणि सत्तास्थापनेच्या प्रक्रियेदरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना उबाठा प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यातील शाब्दिक युद्ध अधिकच तीव्र झाले आहे. एका सार्वजनिक सभेला संबोधित करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अत्यंत बोचऱ्या शब्दांत उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला.
ते म्हणाले, सच्चा जिता, हार गया झुठा, जनताने दिया उबाठा को जमालगोटा. अशा शब्दांत शिंदेंनी ठाकरेंच्या नेतृत्वावर आणि त्यांच्या राजकारणावर सडकून टीका केली. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या भाषणात विजयाचा उल्लेख करत असताना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला असली आणि नकलीच्या वादात ओढले. ते म्हणाले, सत्य काही काळ परेशान होऊ शकते, पण ते कधीही पराजित होत नाही. आम्ही जो मार्ग स्वीकारला तो बाळासाहेबांच्या विचारांचा होता. निवडणुकीच्या निकालांनी हे सिद्ध केले आहे की जनतेचा कौल कोणाच्या बाजूने आहे. आम्ही जे काम केले त्याला जनतेने पावती दिली आहे, तर दुसरीकडे खोटेपणाचा आधार घेणाऱ्यांना जनतेने घरचा रस्ता दाखवला आहे. दरम्यान शिंदे यांच्या वक्तव्यामुळे राज्यातील शिवसेनेतील जुना संघर्ष पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. खरी शिवसेना कोणाची हा प्रश्न पुन्हा चर्चेत आला असून त्याचे उत्तर जनता निवडणुकीत देत असल्याचा दावा शिंदे गटाकडून केला जात आहे. शिंदे म्हणतात, आम्ही काम केलं, विकास केला आणि म्हणूनच जनता आमच्यासोबत उभी राहिली. तर दुसरीकडे सत्ता असताना जनतेची आठवण नव्हती आणि सत्ता गेल्यावर आरोपांची रांग. शिंदे म्हणाले की अडीच वर्ष घरात बसून काम करणाऱ्यांना जनतेने आता कायमचे घरात बसवले आहे. ज्या काँग्रेसला बाळासाहेबांनी आयुष्यभर विरोध केला त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्यांना जनतेने त्यांची जागा दाखवून दिली. आम्ही बांधावर जाऊन शेतकऱ्यांची विचारपूस केली, लाडकी बहीण योजना आणली, तर हे लोक फक्त टीका करण्यात धन्यता मानत होते. या विधानानंतर ठाकरे गटाकडूनही प्रत्युत्तर येण्याची शक्यता आहे. मात्र उपमुख्यमंत्री शिंदेंनी ज्या प्रकारे काव्यात्मक आणि उपरोधिक शैलीत हल्ला चढवला आहे त्यावरून आगामी निवडणुकांमध्ये हा संघर्ष अधिक टोकदार होणार असल्याचे स्पष्ट दिसते. सच्ची शिवसेना आपलीच आहे असा दावा पुन्हा एकदा शिंदेंनी या भाषणातून ठामपणे मांडला गेला आहे.
आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
महायुती जगवण्यासाठी रस्सीखेच. जागावाटपाबाबत शिंदेसेनेचा नवा फंडा, सत्ताधाऱ्यांमध्ये खळबळ. राज्यातील सत्ताधारी महायुतीमध्ये पुन्हा एकदा तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. महायुती टिकवण्यासाठी सुरू असलेली अंतर्गत रस्सीखेच आता उघडपणे समोर येऊ लागली असून जागावाटपाबाबत शिंदेसेनेने अवलंबलेला नवा फंडा सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा केंद्रबिंदू ठरत आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील प्रत्येक घटक पक्ष आपले अस्तित्व आणि राजकीय ताकद टिकवण्याच्या प्रयत्नात असल्याचे स्पष्ट होत आहे. विशेषतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आता आक्रमक पवित्रा घेताना दिसत आहे. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा वातावरण तापलं आहे. सत्ता असली तरी समाधान नाही आणि म्हणूनच आता प्रत्येक पक्ष आपल्या जागावाटपासाठी स्वतंत्र खेळी खेळतोय. सूत्रांच्या माहितीनुसार शिंदेसेनेने जिथे ताकद तिथे तडजोड नाही ही स्पष्ट भूमिका घेतली आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका आणि महत्त्वाच्या मतदारसंघांमध्ये भाजप किंवा अजित पवार गटावर अवलंबून न राहता स्वतःची ताकद दाखवण्याचा निर्णय शिंदेसेनेने घेतल्याची चर्चा आहे सूत्रांकडून मिळत आहे. म्हणूनच शिंदे गटाकडून एकशे पंचवीस जागांची मागणी होत असून पण भाजपा नव्वद जागाच मिळतील म्हणून आग्रही आहे. दरम्यान अजित पवार गट देखील आपली राजकीय जागा सुरक्षित ठेवण्यासाठी स्वतंत्र रणनीती आखत असल्याचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे महायुतीतील तिन्ही पक्षांमध्ये अविश्वासाचे सावट पसरत असल्याचे चित्र आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते जर ही रस्सीखेच अशीच सुरू राहिली तर ही रस्सीखेच थेट सत्तासंघर्षात बदलू शकते. आता प्रश्न एकच आहे, शिंदेसेनेचा हा नवा फंडा महायुतीला वाचवणार की तोडणार? याचं उत्तर येणारा काळ देईल.
आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.